नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण, दिलासादायक आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपल्या प्रमुख ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर 11 नोव्हेंबरची मोठी खुशखबर. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना देय आणि नवीन भत्त्यांची भर, पेन्शनमध्ये दुप्पट वाढ, समितीच्या शिफारशी लागू. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना खुश खबर देणारी बातमी. वेतन आयोगाच्या लाभाबद्दल आताची मोठी अपडेट. तर पेन्शन समितीच्या शिफारशी लागू, कर्मचाऱ्यांच्या देय भत्त्यामध्ये वाढ तर काही नवीन भत्त्यामध्ये भर पडणार आणि पेन्शनमध्ये होणार दुप्पट वाढ. तर या संदर्भातील सविस्तर बातमीची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा, कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत पहा, महत्वाचा आहे. चला तर करूया आजच्या खुशखबरयुक्त ब्रेकिंग न्यूजचे बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या देय भत्त्यात झाली वाढ, नवीन भत्त्याची भर तर पेन्शन मध्ये दुप्पट वाढ. सरकारने वेतन आयोगाबाबत अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून यानुसार आता समितीने कोणत्या बाबीचा अभ्यास करून शिफारशी करावयाची याची संपूर्ण बाबी नमूद करण्यात आल्या आहेत. चला तर याबाबत सविस्तर माहिती पाहूया. मुद्दा क्रमांक 1, बोनस आणि बक्षीस. कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे बोनस आणि बक्षीस या बाबीचा अभ्यास करून आता बोनस हे उत्पादनावर आधारित निश्चित देण्याचे केले आहेत. म्हणजे उत्पादनावर आधारित देण्याचे निश्चित केले आहेत. आता उत्पादक क्षमता असलेल्या कर्मचाऱ्यांना बक्षीस म्हणून बोनस आणि बक्षीस देण्याचा शिफारस करण्याचा निर्देश देण्यात आला आहे. त्यानंतर नेक्स्ट मुद्दा, मूळ वेतन. कर्मचाऱ्यांना देय असणाऱ्या मूळ वेतनाचा फिटमेंट फॅक्टरच्या आधारे अभ्यास करून मूळ वेतन निश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. समितीच्या शिफारसीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणून फिटमेंट फॅक्टर संदर्भामध्ये अभ्यास करून कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर होणारा परिणाम संदर्भात शिफारशी लागू करण्याचे आदेश समितीला देण्यात आले आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा पेन्शन. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होणार, यामुळे निवृत्ती नंतर त्यांच्या पेन्शनमध्ये आपोआप मोठी वाढ दिसून येणार आहे. याशिवाय जुनी पेन्शन योजना प्रणाली लागू आहे, त्यांना देय होणारे पेन्शन आणि उपदान नियम याबाबत सुद्धा सदर समिती मार्फत शिफारशी केल्या जाणार आहे. चौथा मुद्दा महत्त्वाचा, भत्त्यांमध्ये मोठी वाढ. कर्मचाऱ्यांना देय असणाऱ्या प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता इत्यादी भत्त्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आली आहे. पाचवा मुद्दा, नवीन भत्त्यांमध्ये वाढ. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्तव्य भत्ता, त्यानंतर विशेष कार्य भत्ता, तांत्रिक भत्ता आणि मोबाईलवर कार्य करणाऱ्या मोबाईल धारक कर्मचाऱ्यांना भत्ता देण्याचा इत्यादी बाबी नवीन भत्त्यामध्ये सुद्धा भर करण्यात येणार आहे. काही भत्ते नव्याने सुरू करण्यात येणार असल्याचे वृत्त समोर आहे. संपूर्ण बातमीचा निष्कर्ष पाहिला असता वरील 5 मुद्द्याच्या संदर्भात आठव्या वेतन आयोगात कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी समितीने सुधारणा करण्याबाबत सरकारला ही समिती आपल्या 18 महिन्याच्या कालावधीत संपूर्ण शिफारसीसह वरील मुद्द्याच्या आधारे अहवाल भारत सरकारला सादर करण्यात येईल आणि त्यानंतर सरकारद्वारे एक समिती नेमून अहवालाची छाननी करून योग्य शिफारशी कर्मचारी व पेन्शनधारकांना लागू करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.